सरकारने हर्षल पाटलांचा बळी घेतलाय, रोहित पवारांचा जोरदार हल्लाबोल. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावातील रहिवासी आणि कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येची धक्कादायक घटना समोर आली आहे. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण केलं होतं. मात्र शासनाकडून कामाचे पैसे न मिळाल्यामुळे आणि त्यासाठी घेतलेल्या कर्जाच्या मानसिक त्रासामुळे त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणानंतर सरकारवर जोरदार टीका होते आहे. सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्याने आत्महत्या केल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने केलेला आहे. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणावरून राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. रोहित पवार यांनी म्हटलंय की काल आपण ऐकलं की हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. जलजीवन मिशन अंतर्गत ते काम करत होते. अनेक कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतले होते. एक कोटी चाळीस लाख रुपये सरकारकडे त्यांचे स्थगित होते. हर्षल पाटील यांना पाच वर्षांची मुलगी आहे, त्यांचं मोठं कुटुंब आहे. अशा पस्तीस वर्षाच्या युवकाने काम सरकारकडून घेतलंय. सुरुवातीला पैसे वेळेवर देण्यात आले, त्यानंतर अधिकारी पैसे नाही तसं सांगायचे. आज राज्यात नव्वद हजार कोटी रुपये थकीत आहेत. हे सगळे कॉन्ट्रॅक्टरचे पैसे आहेत. सरकार पैसे देत नाही. छोटे कॉन्ट्रॅक्टर या दुर्दैवाने अडकले आहेत. आम्ही सरकारकडे सातत्याने मागणी करत आहोत की हे पैसे लवकर द्या.
एक समजून घ्या की जिल्हा परिषदने सांगत असताना कदाचित हे सांगितलं असेल, डायरेक्ट काम हर्षल पाटलाला दिलं नसेल, पण आज या महाराष्ट्रामध्ये काही डायरेक्ट कामं दिली जातात आणि ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सब कॉन्ट्रॅक्ट करतात. असं दिसतंय की कदाचित हर्षल पाटील हा सब कॉन्ट्रॅक्टर आहे. कॉन्ट्रॅक्टरला जर पैसा मिळत नसेल तर सब कॉन्ट्रॅक्टरला पैसा कसा मिळणार? आमचं एकच मत आहे की प्रमुख कॉन्ट्रॅक्टर जे आहेत तुम्ही त्यांचा पत्रकार म्हणून त्यांची माहिती घ्या. आजची परिस्थिती काय, सोळा हजार कोटी रुपये जलजीवनचे हे थकले आहेत का नाही हे तिथं गुलाबराव पाटील साहेबाजी मंत्री आहेत त्यांनी तिथं सांगावं. केंद्र सरकारचे पैसे किती थकलेत, राज्य सरकारचे किती थकलेले आहेत. दुर्दैव असं जे कॉन्ट्रॅक्टरसाठी उद्या धोक्याची घंटा आहे. केंद्र सरकारने असं सांगण्यात आलेलं आहे की राज्य सरकारने अतिरिक्त कामं तिथं दिल्यामुळे आम्ही अतिरिक्त पैसा जो राज्य सरकारने मागणी केलेली एक रुपया सुद्धा केंद्र सरकार तिथं देणार नाही. म्हणजे हे सोळा हजार कोटी बुडले का? राज्य सरकार हे पैसे देणार आहे का? हे कुठे तिथे सांगाय. तसंच पीडब्ल्यूडी विभागापासून सर्व ग्राम विकास विभागापर्यंत त्यांनी आकडेवारी लोकांसमोर आणावी, किती हजार कोटी रुपये आणि किती वर्षापासून हे थकलेले आहेत. हे सामान्य कॉन्ट्रॅक्टर आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत आणि या लोकांची बाजू लोकांसमोर आलीच पाहिजे. एकोणऐंशी एकोणनव्वद हजार कोटी हे थकले आहेत, वर्षभर थकलेत, एक रुपया सुद्धा येत नाही. आणि हर्षल पाटील ज्यांनी आत्महत्या केलेली आहे तो विषय तुम्ही शहानिशा करावा. पण असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते दुर्दैव असं त्यांच्या मनामध्ये आज चाललेलं आहे की आत्महत्या करायची का नाही करायची. त्यांना विनंती आहे असा अजिबात तुम्ही विचार करू नका. पण उद्या जर अशी एखादी घटना घडली त्याला पूर्णपणे राज्य सरकार हे जबाबदार असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.